स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे एक तारखेला, याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की सुरुवातीला फोर्टी फाईव्ह मिनिट्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, जीएस सॉल्व्ह करायचं आहे आणि उरलेल्या पंधरा मिनिटांमध्ये आपल्याला मॅथ्स आणि रिझनिंगला हात लावायचा आहे. महत्वाचं याच्यामध्ये काय आहे, पूर्ण पेपर शंभर टक्के आपलं सॉल्व्ह होईल हाच अप्रोच आपल्याला असला पाहिजे आणि मॅक्स टू मॅक्स पेपर आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. रिझनिंगचे क्वेश्चनची पातळी होऊ शकते कठीण येऊ शकते, सोपी येऊ शकते, त्याबद्दल टेन्शन घ्यायचं नाही. महत्वाचं काय आहे की सोपी सोपी क्वेश्चन जे आहे ते पहिल्यांदा आपण अटेम्प्ट करणार आहोत आणि जे क्वेश्चन दिसायला लेंदी आहे त्यामागच्या मी तुम्हाला ट्रिक सुद्धा तुम्हाला शिकवले आहे की पेपरला कसं ओळखायचं की क्वेश्चन डिफिकल्ट आहे, सोपी आहे. तर ही ट्रिक बरोबर पेपरला लावायची आहे. एक वर्षाची कन्सिस्टंटली डिसिप्लिन करून आपण सगळं सगळं मेहनत केलेली आहे, आता वेळ आलेली आहे त्याला इम्प्लिमेंट करण्याची. क्वेश्चनला बरोबर अनालिसिस करायचं आणि बघायचं की सोपी आहे, डिफिकल्ट आहे, मग सॉल्व्ह करायचं आहे आणि सगळं सगळं व्यवस्थित होणार आहे. पेपर एकदम खतरनाक सॉल्व्ह होणार आहे, काळजी करू नका, कारण कन्सिस्टंटली खूप खूप जास्त आपण मेहनत घेतलेली आहे तुमच्यासाठी. सो सगळं व्यवस्थित होणार. All the best.